nilesh_lanke म्हणजे फार मोठा व्यक्तिमत्व आहे अशातला भाग नाही. काम त्यांचं शून्य आहे. या भागामध्ये त्यांचा परिचय नाही. या भागातील जनता त्यांना ओळखत नाही. किरकोळ कामावरून जर कोणी हा प्रभाव करत असेल, वाजत गाजत डंका वाजत असेल तर इथं चालणार नाही. भारतीय जनता पार्टीचेच लोक इथे काम करतात.
अशा धमक्या अजून खूप येणार आहेत. त्यांच्या खासदाराला नाही तर खासदारांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा धमक्या येऊ शकतात, पण या धमक्यांना सर्वसामान्य जनता काही घाबरणार नाही. एक हजार एक टक्के हा विजय सुजय विखेचा आहे.
मतदारसंघातील मिरजगाव या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्यासमोर काही तरुण आहेत, त्यांच्याकडून जाऊन जाणून घेऊया खासदारकीचा एक्झिट पोल नेमकं त्यांना काय वाटतं त्यांच्या मनात. नमस्कार. अं, आपण आता पाहिलं तर नगर दक्षिण मध्ये भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे यांना तिकीट आहे आणि विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून nilesh_lanke. कशी लढत होईल?
ठरलेलं आहे सगळं. राम शिंदे आणि सुजय विखे ही राम लक्ष्मणाची जोडी झालेली आहे. खासदार विखेंना राम शिंदेनी निवडून आणायचं, राम शिंदेना खासदार विखे साहेबांनी निवडून आणायचं, असं या मतदारसंघाचं गणित परिपूर्ण पक्क ठरलेलं आहे. आणि खासदार साहेबांच्या संदर्भात सांगायचं जर म्हणलं, खासदार साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत. मिरजगाव नगर जायचं म्हणलं ना तर आम्हाला दोन तास लागायचे. आता चाळीस मिनिटांमध्ये आम्ही मिरजगाव नगर जातो. म्हणजे मिरजगाव माहिजळगाव पासून नगरपर्यंत जो प्रवास होता तो तीन ते साडेतीन तासाचा प्रवास होता, तो खासदार सुजय विखेंमुळे तो एक दीड एक ते दीड तासापर्यंत आलेला आहे. आणि खासदार साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत. राम शिंदे साहेबांनी पण जलसंधारणाच्या माध्यमातून माध्यमातून इथून मागे भरपूर कामं केलेली आहेत. आणि निलेश लंकेचा जो विषय आहे ते पारनेर पुरतेच आहेत, जास्त त्यांचा निलेश लंकेचा संपर्क नाही. स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखेचा वारसा विखे घराण्याला आहे. खासदार साहेबांना मानणारे लोक भरपूर आहेत. थोडी राम शिंदेची आणि विखेंची थोडी अडचण होती, पण त्यांची अडचण आता सर्व संपलेली आहे. दोघांचे एकमेकांचे काय किरकोळ वाद असतील ते वाद सगळे त्यांनी मिटलेले आहेत. राम शिंदे बी राम शिंदे साहेबांनी बी सर्वांना काम करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे सुजय विखे एक लाखाच्या अधिक मतांनी जास्तीत जास्त निवडून येणार.
आता आपण बघितलं गेलं तर अ, रोहित पवार आणि nilesh_lanke यांच्यात नाराजीचा सूर आहे अशा बातम्या प्रसार माध्यमात व्हायरल होत होत्या. त्या- तुमच्या मतदारसंघाचे ते पण आमदार आहेत, काय वाटतं?
आमच्या मतदारसंघाचे रोहित पवार पण आमदार आहेत. तुम्ही म्हणल्याप्रमाणे लंकेची त्यांची नाराजी आहे, वस्तुस्थिती आहे ती असू शकते, कारण रोहित पवारांचा जास्त दौरा इकडे नाही, त्यांच्यावर राज्याची जबाबदारी असल्यामुळे मतदारसंघामध्ये त्यांचं थोडं लक्ष थोडं कमी झालं.
आता आपण बघितलं गेलं तर अ, खासदार विखेंचं काम हे अ, देशात गाजलं जातं, तर या संदर्भात काय सांगाल?
आधी म्हणलं जायचं की खासदार साहेबांना तिकीटच मिळणार नाही, परंतु महाराष्ट्राच्या पहिल्या यादीत त्यांचं नाव आलं. म्हणजे यावरून आपण त्यांचं काम, कामाचा झपाटा किती मोठा आहे हे समजून घेऊ शकतो. आणि विखेंना मानणारा मतदारसंघ हा आहे, त्याच्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे. लाखांनीच नाही ते दोन लाखाच्या फरकाने निवडून येतील ही आमची अपेक्षा आहे.
आता जे हे मतदान होतं लोकसभा दोन हजार चोवीस, तर ही स्थानिक नेत्यांकडे बघून केली जाईल की वरिष्ठ?
हे आमचे स्थानिक आमदार राम शिंदे साहेब आहेत, त्यांचा जो जनसंपर्क आहे त्याच्याकडून ते बघितलं जाईल, त्यांच्याकडून सांगितलं जाईल आणि त्यांनी आम्हाला आदेश दिले आहेत त्याप्रमाणे आम्ही विखे पाटलाचं काम करणार आहोत आणि झटून काम करणार आहोत, एकनिष्ठ काम करणारे कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे हा आम्हाला मानतात.
अं, काका, आपण बघितलं गेलं तर तुम्ही अं, खूप अं, म्हणजे अं, ज्येष्ठ आहात, तर आता जे तोडाफोडीचं राजकारण चाललंय ते तुमच्या काळात होतं?
त्यावेळेस नव्हतं, पण तो आज देशामध्ये करिश्मा असलेला एकमेव नेता म्हणजे मोदी आहे आणि मोदींच्यामुळे सगळं भारत हा मोदीमय झालेला आहे. तेव्हा तीनशे चारशेच्या पार जर आकडा निश्चितपणे जाणारच आहे, परंतु त्या चारशेमध्ये आमच्या कर्जतचा दक्षिणेचा खासदार असला पाहिजे, ही जनभावना आहे आणि जनभावनेला निश्चितपणाने ते उतरतील अशी आमची खात्री आहे.
मोदी सरकारने वयोवृद्ध व्यक्तीच्या नावावर सहा हजार रुपये वर्षाला टाकतात किंवा शेतकरी सन्मान योजना असेल, महिलांसाठी योजना असेल, काय वाटतं या संदर्भात?
चांगली गोष्ट वाटते. दोन पर्यंत त्यांचे पैसे जातात सहा हजार रुपये शेतकऱ्याच्या नावावर किंवा सर्वसामान्याला, चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे मोदीच्या बाबतीमध्ये कोणी विशेष घ्यायचं ठरलेलं नाही.
आता आपण बघितलं गेलं तर माझ्यासमोर एक तरुण आहे. अं, आता तरुण नेतृत्व म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून आमदार लंके यांना पसंतीचा कोल जास्त दिसतो, हे काय वाटतं, ढोंग वाटतं का नाटक?
सोशल मीडिया हे फक्त एक अवास्तव वास्तव आहे. सोशल मीडियावर जे असतं ते रियालिटीत असतं असं कधीच खरं नसतं. विखे परिवाराचं पन्नास वर्षाचं राजकारण नगर जिल्ह्याने पाहिलेलं आहे. त्यांचं समाजकारणही खूप मोठं आहे, त्यांची सेवाही जिल्ह्याने खूप मोठी पाहिलेली आहे. त्यामुळं विखेंविरुद्ध जो पुढे उमेदवार आहे तो तितका सक्षमही नाहीये. जरी ते विद्यमान आमदार असले तरी त्यांचा जो पूर्ण जे वर्चस्व आहे ते पारनेरपुरतं मर्यादित आहे. पण विखे परिवार जो आहे तो पन्नास वर्षापासून नगर जिल्ह्यावर प्रेम करतोय, नगर जिल्ह्याने त्यांना प्रेम केलेलं आहे. म्हणून जे सोशल मीडियावर जे रील्स येतात, जे व्हायरल होतात, त्याचा काही इतका प्रभाव पडणार नाही. कारण सुजय विखे हे रील्स पेक्षा मला असं वाटतं रिअल काम करण्यात जास्त इंटरेस्ट दाखवतात, त्यामुळं त्याचा काही इम्पॅक्ट असा पडणार नाही.
रील पेक्षा रिअल काम करणाऱ्या व्यक्तिमत्व म्हणून सुजय विखे यांच्याकडे पाहिले जाते, खरं वाटतं?
हो, खरं आहे ना. तुम्ही इथे अं, हे म्हणजे सर्व तरुणांसाठी एक अं, काम करणारं नेतृत्व आहे आणि ते पहिल्यापासूनच म्हणजे खासदार झाल्यापासून नव्हे तर त्याच्या आधीपासून आमच्या मतदारसंघात काम करत आहे आणि त्यांचे कामही उत्कृष्ट आहे एकदम. त्याच्यामुळे अं, सुजयदादा हे शंभर टक्के खासदार होते.
माझा शेवटचा प्रश्न, ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर गाजली जाईल?
ही मुद मुद निवडणूक आहे ना, ही फक्त लोकशाहीच्या चांगल्या कामावर, जे काम करतो आणि कामाचा माणूस याच्यावरच केली जाईल.
अशा प्रकारे आपण बघितलं मिरजगाव या ठिकाणी तरुण ज्येष्ठ यांनी भारतीय जनता पार्टीला पसंती दिलेले आपल्याला दिसत आहे. धन्यवाद.
विखे पाटील नक्कीच विजयी होतील, यात कसली तीळ मात्र शंका नाही. त्यांचं काम हे चांगलं आहे, त्यांची कामाची पावती चांगली आहे, त्यांचं सर्व रुग्णांना सगळ्यांना सेवा देण्याची त्यांची खूप मोठी अं, जनतेला त्यांचं म- काम माहीत आहे, त्यामुळे जनता त्यांना नक्कीच विजयी करणार आहे.
लाखोनी निवडून येणार, त्यात कसलीच शंका नाही. nilesh_lankeला नाही होत. आम्ही समोरासमोर कधीच भेट नाही झाली. म्हणजे की आम्ही आता कायम ते आमच्या गावात येते, गावातले कार्यक्रम मला जरा कायमस्वरूपी हजर राहतात. फोन केले की ते कायम तत्पर असतात, त्यामुळे त्यांना विजय हा आम्हाला करावाच लागणार आणि त्यांनाच मतदान करणार.
सुजय विखे यांचा विजय होणार आहे, कारण nilesh_lanke यांचा जो आवक आहे तो फक्त पारनेर तालुक्यापर्यंत, आणि तिथे जरी पाहिलं तरी एम I D C त्यांचे जे वेगवेगळे धंदे आहेत, ते सगळे त्यांच्या समोर माहिती आहे. त्यांचा दहशतीचा राजकारणाचा सगळ्यांना अनुभव आहे. त्यामुळे सुजय विखे यांना शंभर टक्के नाही तर एक हजार टक्के विजय हा मिळणार नाही, तर काय असं वावगं असं नाही. ते त्या अशा धमक्या अजून खूप येणार आहेत. त्यांच्या खासदाराला नाही तर खासदारांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा धमक्या येऊ शकतात, पण या धमक्यांना सर्वसामान्य जनता काही घाबरणार नाही. एक हजार एक टक्के हा विजय सुजय विखेचा आहे. त्यामुळे त्या धमक्यांना काय असं कोणी बळी पडणारच नाही. जनता ही शून्य आहे, व्यापारी वर्गही शून्य आहे आणि शेतकरी सुद्धा शून्य आहे. त्यांना काय करायचं ते माहिती आहे. त्यामुळे विजय हा शंभर टक्के भाजपाच्या उमेदवाराचाच होणार.
खासदार कोण आहेत माहिती आहे का?
माहिती आहेत ना.
कोण आहे?
तुझे
कसं आहे काम?
छान आहे.
आता काय वाटतं, कोणाला निवडून दिलं पाहिजे?
त्यांनाच दिलं पाहिजे.
का बरं?
चांगले काम आहे त्यांचे.
मोदी सरकारने अनेक योजना आणल्या, जसं एसटीचा प्रवास फुकट आहे, मग रेशन मोफत देतात.
सगळं सगळं मोफत आहे. अर्धा पगार आहे, तिकीट अर्ध केलं स्त्रियांना, सगळं चांगलं केलं.
ठीक आहे. त्याचं कारण असं की या देशामध्ये जगन्मान्य असलेला नेता आदरणीय मोदी साहेब यांच्या सगळीकडे तुलनात्मकदृष्ट्या खूप प्रचंड असं काम केलेलं आहे. संपूर्ण विकासाचं काम केवळ मोदीमुळे झालेलं आहे. पूर्वी आपली असलेली अर्थव्यवस्था जी दहाव्या क्रमा अकराव्या क्रमांकावर होती, ती मोदी साहेबांनी पाचव्या क्रमांकावर आली आणि पुन्हा जर तिसऱ्यांदा ते जर पंतप्रधान झाले, ते असं म्हणतात मी तिसऱ्या क्रमांकावर भारताची अर्थव्यवस्था आहे. सगळ्यात महत्वाचं काम असं की पाकिस्तानमध्ये होत असलेला जो तीनशे सत्तरावं कलम होतं ते मोदींनी नष्ट करून टाकलं, जे काँग्रेसवाल्यांना सत्तर वर्षात जमलं नाही. त्याच्यानंतर आजही C A C double A जो कायदा केला त्या संदर्भात पाकिस्तानमधून जे नागरिक पळून आले त्यांना अद्याप पावेतो नागरिकत्व मिळालेलं नव्हतं, त्यांना जर नागरिकत्व देण्याचा हा अधिकार आपण आता देत आहोत, त्यामुळे लोकांच्यामध्ये असलेला प्रचंड जो असंतोष होता जे नागरिकत्व ज्यांना मिळालेलं नव्हतं अशा हजारो लोकसंख्येने मंडळी आहेत, ती सगळी भारतीय जनता पार्टीला अनुकूल राहतील केवळ मोदींच्या कार्यकर्तृत्वामुळे.
तर अं, भाजपकडून सुजय विखे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्याकडून nilesh_lanke हे नाव आहे. तर काय वाटतं, कशी लढत होईल?
लढत अं, nilesh_lanke साहेब होते. त्यांनी कोरोनाच्या काळात अं, चांगली कामगिरी केलेली. विखेंची बी कामं चांगली, तसं काय नाही अडचण नाही विखेंची.
आमदार म्हणून
नाही, ते काय नाही सांगता येणार आम्हाला काय. हा, येते, स्वतःच येते तिकडे. खासदार साहेब पण गेले.